राजुरा बुद्रुक येथे सचिन गालचलवाड यांचा भव्य सत्कार. मौजे राजुरा बुद्रुक येथील सचिन गंगाधर गालचलवाड यांची SRPF पदी निवड झाल्याबद्दल भव्य सत्कार समारंभ आयोजित केला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बालाजीराव रॅपनवाड, सरपंच अंबुलगा, विठ्ठल कल्याणपड, पत्रकार अंबुलगा, राहुल पोटफोडे, पोलीस नांदेड, दत्ता पोटफोडे सर, अंतेश्वर चंदावाड सर, महादेव पुट्टेवाड, राम पाटील, प्रकाश पाटील, लिंगुराम राजुरे, विठ्ठल चंदावाड सर, त्याचबरोबर वैभव पाटील इंगळे, सतीश पाटील इंगळे, माधव जंगमवाड पत्रकार, शिवाजी पुट्टेवाड सर, रमेश गालचलवाड, बालाजी गालचलवाड, गावातील प्रतिष्ठित नागरिक व मान्यवर उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे देगलूर प्रतिनिधी उत्तम गालचलवाड यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.